सरपंच संतोष देशमुख हत्याप्रकरणी कराडमध्ये सरपंचांचा निषेध मोर्चा. सर्व सरपंच आणि सदस्यांनी हाताला काळ्या फिती बांधून केला निषेध. कराड तहसील कार्यालयासमोर सरपंचांचा ठिय्या. बीड येथील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्याप्रकरणी सातारा जिल्ह्यातील कराड येथे जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला असून तालुक्यातील सरपंचांनी हाताला काळ्या फिती बांधून निषेध व्यक्त केला. या मोर्चासाठी कराड तालुक्यातील शेकडो सरपंच व सदस्यांनी उपस्थिती लावली होती. कराडमधील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास अभिवादन करून दत्त चौक येथून मोर्चा कराडच्या तहसील कार्यालयावर काढून त्या ठिकाणी ठिय्या मांडला.
आज मोर्चा काढण्यात आलेला आहे कराडमध्ये.
नमस्कार. आज कराड तालुक्यामधील सर्व पक्षीय सरपंचांच्या मार्फत आज इथं मोर्चा काढण्यात आलेला आहे. आपण बघितलं, बीड जिल्ह्यामध्ये मस्साजोग गावचे सरपंच कैलासवासी संतोष देशमुख हे आपल्या गावची सेवा करत असताना काही समाजकंटकांनी त्यांचं अपहरण करून अगदी निर्घृण अशी त्यांची हत्या केलेली आहे. अगदी त्यांचे डोळे काढणं असेल, त्यांचं छळ करणं असेल, पाणी मागितलं तर त्यांच्यावरती मूत्र विसर्जन त्यांनी केलेलं आहे. म्हणजे अशी विटंबना कधी कुणाच्या नशिबात आलेली नव्हती, परंतु अशी विटंबना त्या सरपंचच्या नशिबी आल्या म्हणून याचा कुठेतरी निषेध व्हावा आणि या सरपंचाला, या मस्साजोगच्या सरपंचावरती अत्याचार करणाऱ्या या वाल्मिक कराडला आणि त्यांच्या पाठीशी असणाऱ्या सर्वांना 302 कलमाखाली फाशी शिक्षा व्हावी ही सर्वांच्या वतीनं आम्ही आज विनंती करण्यासाठी इथं आलेलो आहोत.
तहसीलदार यांना निवेदन देत संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा देण्याची मागणी केली. अशाच काही घडामोडीसाठी पाहत राहा LOKSamrat maharashtra news. बघा अभिमानाने, जगा स्वाभिमानाने.